आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. माजलगाव बीड. वाळूचे वाहन सोडण्यासाठी मागितली होती 30,000 रुपयांची लाच. माजलगाव उपविभागीय अधिकारी कार्यालयातील कारकून वैभव जाधव 30,000 रुपयांची लाच स्वीकारताना अलगद रंगेहात एसीबीच्या जाळ्यात. मात्र उपविभागीय अधिकारी नीलम बापना यांना कारवाई होत असल्याचे समजताच जेवण करता करता पळून जाण्यात यशस्वी झाल्याची चविष्ट चर्चा कार्यालय परिसरात व शहरामध्ये ऐकावयास मिळत होती. माजलगाव येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयातील कारकून वैभव बाबुराव जाधव हे माजलगाव शहरातील रहिवासी असल्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून ते तहसील कार्यालय व उपविभागीय अधिकारी कार्यालय या ठिकाणी कारकून या पदावर कार्यरत होते. त्यामुळे सर्व अधिकारी हे त्यांच्यावर मेहरबान होते. त्यामुळे येथे बदली होऊन येणाऱ्या प्रत्येक अधिकाऱ्याची देखील त्यांच्या असलेल्या गौण माफियांशी संपर्कामुळे चांदी होती. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी वसंत सोनवणे, माजलगाव, जिल्हा बीड.